इंग्लिशमध्ये सांगू, I love you.
जय शिवराय मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यांना Trending Ajay Creation. जबरदस्त मित्रांनो आज व्हिडिओ केले. हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यासाठी मित्रांनो आर्ट मशीनची गरज लागेल एका ॲप्लिकेशनची. हे तुम्हाला विदाउट वॉटरमार्क कुठून मिळेल, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर अजूनही जॉईन केल्यानंतर पटकन जाऊन चॅनलला जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या आणि alight motion ओपन करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ दिसून जाईल. सेकिपेट आणि बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हे ॲप्लिकेशन कसं वापरतात हे माहीत नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक भेटेल व्हिडिओची, तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल कशा प्रकारे इम्पोर्टिंग करायचं. ओके, तर जस्ट मित्रांनो बीटमार्क आहे ते आपलं सॉन्ग अशा प्रकारे घेऊन घ्यायचं आहे. आणि तुम्हाला तुम्ही एकवीस सॉन्ग दिलं नसेल तर इथं प्लसवरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करून इथं तुम्ही तुमचं सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपला इंटरफेस दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मटेरियलचा फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे मी मटेरियल दिलं असेल आजच्या व्हिडिओचं. ओके, तर तुम्ही तुमचे स्वतःच्या फोटोवरती बनवू शकता, काय अडचण नाही. ओके, त्याआधी आपण एका भावाची कमेंट तुम्हाला दाखवतो. ओके, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला व्हिडिओला तर मला इंस्टाग्राममध्ये मेसेज करून विचारू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले. एका भावाने कमेंट केलेले मागच्या व्हिडिओमध्ये. ओके, ते कमेंट बघा. ओके, तो ओप्पो मोबाईल आहे मित्रांनो, त्या ब विवो मोबाईल आहे, सॉरी, ओ विवो मोबाईलला मित्रांनो चालते का नाही काय माहीत नाही मला. तुमचं मला कमेंट करून इंस्टाग्राममध्ये मेसेज करून सांगा, म्हणजे तुमचं स्टोरेज किती आहे मला सांगा, तुम्हाला मी लगेच सांगून जाईल. ओके, आणि तुम्ही व्हिडिओ टेन एटी पी आणि सेवन सातशे वीसमध्ये तुम्ही टाकलेला आहे, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही सातशे वीसमध्ये देखील करू शकता. बघू शकता इथं सातशे वीस किंवा एक हजार ऐंशी करू शकता. माझा मोबाईल सपोर्ट करतो म्हणून मी टेन एटी पी ठेवतो. ओके, तर काय अडचण आहे तर मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर तुमचं देखील अशा प्रकारे प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्राममध्ये कमेंट करा. ओके, असं यूट्यूबमध्ये असं कमेंट करू नका. ओके, तर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला असेल. ओके, अशा प्रकारे तुम्हाला स एक व्हिडिओ दिला असेल, लुक दिसून जाईल. ओके, तर असं प्रकारे तुम्हाला व्हिडिओ दिल्यानंतर तुम्हाला मी अशा प्रकारे बरोबर सेट करून दिलेलं आहे. ओके, आता इथून पुढे तुम्हाला तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. मी ते फोटो ॲड करून घेतो. बघू शकता रील स्टार यांचा मी घेतलेले एक्स्ट्रा कट करून तीन डॉट कंपोजवरती क्लिक केलेलं आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता मी अशा प्रकारे हे फोटो आहेत ते मी इथं ॲड करून घेतो पटापट. ओके, तर तुम्ही देखील अशा प्रकारे फोटो पटापट ॲड करून घ्या तुमचे देखील. आणि आता राहिला विषय मित्रांनो लाईक सबस्क्राईब तर तेवढं करून टाका. एक हजार फॅमिली लवकर कंप्लीट करून टाका आणि इंस्टाग्राम देखील आपलं फॉलो करून टाका. ओके, कारण का तिथं डेली अपडेट देत असतो. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे लास्टपर्यंत पटापट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, तर आता मी इमेज ॲड करून घेतलेला आहे. ओके, इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला एक मी अशा प्रकारे इथं प्लसवरती क्लिक करतो सर्वात आधी आणि तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ ॲड करून सर्वात आधी आपण इफेक्ट अप्लाय करूया. बॅक येऊया. ओके, सेकंड बॅक ओपन करून घ्यायचं आहे. इफेक्ट चेंजेस आहेत. ओके, सर्वात आपण दोन नंबरचा इफेक्ट करूया, तो चेंजेस इफेक्ट आहे. ओके, तर कॉपी करून घेऊया. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वात लास्टला यायचं आहे आणि सर्वात लास्टला इथं तुम्हाला इथं चार पहिला आपण चार फोटोसने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर चार फोटो लास्टून इथं असं परत पेस्ट करून घेऊया. दोन फोटो झाले, आणखी दोन फोटो आहे पण पेस्ट करून घ्या. ओके, तर बघू शकता हा फक्त लास्टून चारच फोटोला आपण इफेक्ट पेस्ट करून बॅक निघून यायचं आहे. ओके, बॅक निघून आल्यानंतर परत ओपन करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर हा व्हिडिओ सोडायचा आहे. पुढचा आपण फोटो जेवढा असेल त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर एक आपला इफेक्ट अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके ओके तर पटापट आपण इथे इफेक्ट पेस्ट करून घेऊया लास्टपर्यंत. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण इफेक्ट आहे तर लास्टपर्यंत पेस्ट करून घेऊया. मी देखील लास्टपर्यंत अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घेतो. लास्टपर्यंत म्हणजे तुम्हाला कुठंपर्यंत चार फोटो ते सोडायचे आहेत. ओके, आपण इफेक्ट त्याला पेस्ट केले. ओके, झालेला बघू शकता. ओके, तर एकच राहिलं. झाल्यानंतर काय करायचं आहे, पुढे तुम्हाला एक नंबरला यायचं आहे. इथं बीटपाशी चौदा पॉईंट पाच पाशी प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला दिला असेल. ओके, तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा इथं. केल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून एक्स्ट्रा इथं भाग कट करून टाकायचा. ओके, इथं मूववरती क्लिक करून रोटेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथं मायनस प्लस नव्वद करून घ्यायचं आहे. इथं प्लस नव्वद बघू शकता मी केलेलं आहे. ओके, आणि याला तीन डॉलर पिल कंपोजवरती क्लिक करून याला बिल्डिंग आपासमध्ये लाईटर कलर लाईट देऊ शकता. ओके, तर अशा पर कॉपी लेअर करूया आपण आणि जेवढ्या पण लास्टपर्यंत आपल्या फोटो आहे त्याला इथं पेस्ट करून घ्यायचं बीटनुसार. ओके, तर काळजीपूर्वक इथे पेस्ट करा आणि एक्स्ट्रा कट करायला लागतो का करा. ओके, तर मी लास्टपर्यंत हे करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर आणखीन एकदा तुम्हाला तिथे त्याच्या प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून हा पी एन जी तुम्हाला दिला असेल, हा पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ओके, तर मी हा पी एन जीचा सेट करून घेतो. ओके, सेट केल्यानंतर बघू शकता तर इथं प्रॉपर अशा प्रकारे सेट केलेलं आहे. ओके, तर बघू शकता आपला व्हिडिओ अशा प्रकारे एकदम जबरदस्त दिसून जाईल. आता तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी कोपऱ्यावरती एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, आणि तुम्हाला तो सेवन तुमच्या मोबाईलला कुठलाही चालेल तर तुम्ही ठेवू शकता इकडे. ओके, तर मी इथं टेन एटी पी ठेवणार आहे आणि हा व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये एक्सपोर्टिंग करायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहा. तो पण प्रोएटर बनतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.